सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मागील काळातील लेखाजोखा पाहिल्यास काँग्रेसला भाजपचं 1.5 लाखांचं मताधिक्य तोडून विजय मिळवणं म्हणजेच कठीण अशा अग्निपरीक्षेला सामोरं जाण्यासारखंच आहे.
लोकसभेच्या सन 2024च्या निवडणुकीचं बिगुल हे मार्च महिन्याच्या पहिल्या किंवा जास्तीत जास्त दुसऱ्या आठवड्यात वाजण्याची दाट शक्यता असून त्या दृष्टीनं युद्धपातळीवर सर्वच राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. सोलापूरकरांनाही या निवडणुकीचे वेध लागले असून भाजप सोलापूर लोकसभा मतदारसंघात सलग तिसऱ्यांदा विजय मिळवून या मतदारसंघात हॅट्रिक साधणार की भाजपचा विजयाचा वारू रोखून काँग्रेस आपला जुना बालेकिल्ला ताब्यात घेण्यात यशस्वी ठरणार, याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. सन 2014 आणि 2019च्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत भाजपनं सोलापूर लोकसभा मतदारसंघात घवघवीत यश संपादित करून काँग्रेसला पराभवाचा चांगलाच दणका दिला होता. ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना सलग 2 वेळा पराभूत करून दाखवण्याची किमया भाजपनं या मतदारसंघात करून दाखवली. सन 2014 साली भाजपकडून शरद बनसोडे यांनी तब्बल 5,17,879 मतं मिळवली, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांना 3,68,205 मतं मिळाली. पुढं सन 2019च्या निवडणुकीतही भाजपकडून डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांनी 5,24,985 मतं मिळवली, तर सुशीलकुमार शिंदे यांना 3,66,377 मतं मिळाली. सन 2014मध्ये भाजपचं मताधिक्य हे 1,49,674 इतकं होतं, तर सन 2019मध्ये ते 1,58,608 इतकं होतं. म्हणजे या मताधिक्यात 8,000हून अधिक मताधिक्याची वाढ झाली. सन 2019 साली सोलापूर लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीनं देखील चांगलीच कामगिरी केली. स्वतः प्रकाश आंबेडकर हे मैदानात उतरले. या ठिकाणी ते स्वतः निवडणूक लढवतायत म्हटल्यानंतर विविध पक्षांमध्ये कार्यरत असलेले आंबेडकरी चळवळीतील पदाधिकारी, कार्यकर्ते, जनता त्यांच्यासाठी एकत्रित आली. त्यांनी मोठ्या प्रमाणात एकी दाखवून काम केल्यानं प्रकाश आंबेडकर यांनी तब्बल 1,70,007 मतं मिळवली. वंचितमुळं मतविभागणी झाली, याचा फटका काँग्रेसला बसला आणि भाजपला याचा थेट फायदा झाला, असं काँग्रेस कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमधून सातत्यानं सांगितलं गेलं आणि आमचा विजय निश्चित होता असा दावाही केला गेला. पण ही सर्व अर्थात 1,70,000 मतं ही काँग्रेसचीच होती असं काँग्रेसचे पदाधिकारी छाती ठोकपणे सांगू शकत नाहीत. अर्थात ही वंचितसह इतर पक्षीय मतं देखील होती असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. आंबेडकरी जनतेसह आंबेडकरी चळवळीतील सर्वच पक्षातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते एकत्र आल्यानं आणि त्यांनी ते ज्या पक्षात कार्यरत होते प्रसंगी त्या पक्षाच्या विचारांना बाजूला ठेवून केवळ प्रकाश आंबेडकर यांच्यासाठी मतदान केलं. त्यामुळं वंचितमुळं काँग्रेसला फटका बसला हे म्हणणं तितकं योग्य आणि समर्पक होणार नाही किंवा ती मतं सर्वच काँग्रेसचीच होती असंही ठामपणे म्हणता येणार नाही. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीकडं बोट दाखवून काँग्रेस नामनिराळा होऊ शकत नाही किंवा काँग्रेसच्या पराभवाची ही कारणमीमांसा होऊ शकत नाही. काँग्रेसच्या सन 2014 पूर्वीच्या अर्थात सन 2009 आणि 2004च्या निवडणुकीतील मतांकडे नजर टाकली तर बरंच काही स्पष्ट होतं. सन 2009च्या निवडणुकीत काँग्रेसला 3,87,591 इतकी मतं मिळाली होती, तर सन 2004च्या निवडणुकीत 3,10,390 इतकी मतं मिळाली होती. याचा अर्थ सरळ आणि उघड आहे की गेल्या 4 निवडणुकांमध्ये काँग्रेसला मिळालेली मतं ही 3.5 ते 3.75 लाखांच्या आसपासच राहिली आहेत. त्यांनी 4 लाखांचा टप्पा हा गेल्या 4 निवडणुकांमध्ये ओलांडलाच नाही. या उलट भाजपनं सन 2014 आणि सन 2019च्या निवडणुकीत 5 लाख मतांचा टप्पा ओलांडला. गेल्या 2 निवडणुकांमध्ये भाजपनं सुमारे 1.5 लाखांचं आपलं मताधिक्य टिकवून ठेवलं. या सर्व पार्श्वभूमीवर सन 2024च्या LOKSABHA निवडणुकीत काँग्रेससमोर भाजपला पराभूत करण्याचं मोठं आव्हान राहणार हे उघड आहे. काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे यांची उमेदवारी ही निश्चित मानण्यात येत असून दुसरीकडं भाजपकडून अद्यापही उमेदवार अनिश्चित असल्यानं तर्कवितर्क लावले जात आहेत. सद्यस्थितीत आमदार प्रणिती शिंदे यांचं पारडं हे जड असल्याचा दावा काँग्रेस जनांकडून केला जात आहे. असं असलं तरी काँग्रेस भाजपचं 1.5 लाखांचं मताधिक्य तोडणार कसं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. एकसंघ राष्ट्रवादीची मोठी मदतही त्यावेळी काँग्रेसला झाली होती. आता मात्र स्थिती वेगळी आहे. राष्ट्रवादी दुभंगली गेल्यानं महाविकास आघाडीत असलेल्या राष्ट्रवादीचा किती फायदा काँग्रेसला होणार अथवा त्यांची किती ताकद या मतदारसंघात उरली आहे हेही पाहणं महत्त्वाचं आहे. आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची जी ताकद आहे अथवा त्यांना मानणारा वर्ग जो सोलापूर जिल्ह्यात त्यातल्या त्यात सोलापूर लोकसभा मतदारसंघात आहे त्यांच्याकडं अथवा त्या ताकदीकडं काँग्रेसला दुर्लक्षून चालणार नाही. विशेषतः काँग्रेसच्या म्हणण्यानुसार जर वंचितमुळं काँग्रेसचं नुकसान झालं असं गृहीत धरलं तरी आत्ताच्या घडीला ही मतं पुन्हा काँग्रेसकडं आणायची म्हटलं तर ते तितकं साधं आणि सोपं निश्चितच नाही. मागील वेळी ज्यांनी वंचित बहुजन आघाडीसाठी अर्थात प्रकाश आंबेडकर यांच्यासाठी आग्रही भूमिका घेतली, पुढाकार घेतला, ज्यांनी एकत्रित मतांची वज्रमूठ आवळली ते नेते पदाधिकारी आता कुठं आहेत याचा विचार होणं आणि ते पाहणंही गरजेचं आहे. एकूणच स्थितीचा विचार केला तर काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे या निवडणुकीच्या रणसंग्रामात उतरल्या आणि स्वतः प्रकाश आंबेडकर हे जरी वंचित बहुजन आघाडीकडून मैदानात उतरले तरी दोघांनाही भाजपचा पराभव करणं इतकं सहज आणि सोपं राहणार नाही. उद्या समजा प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीत आले तरी त्यांच्यासाठी हा मतदारसंघ सुटेलच असं नाही किंवा काँग्रेस ते सहजासहजी सोडेल असंही नाही. जरी सुटला तरी त्यांना मागील निवडणुकीसारखं वातावरण राहील असं नाही किंवा भाजपचं 1.5 लाखाचं मताधिक्य तोडणं त्यांच्यासाठीही अत्यंत कठीण आव्हान राहणार. जर प्रकाश आंबेडकर यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवलीच नाही तर त्यांना मागील निवडणुकीत मिळालेली मतं ही काँग्रेसकडे जातीलच हे देखील कोण छातीठोकपणे सांगू शकणार नाही. कदाचित ही मतं काँग्रेसबरोबरच भाजपकडे जाऊ शकतात आणि त्यांच्या मताधिक्यात आणखी वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करता आणि एकूणच राजकीय स्थिती पाहता काँग्रेसला अर्थातच मित्रपक्षांना या लोकसभा निवडणुकीत अग्निपरीक्षेला सामोरं जावं लागणार हे निश्चित आहे. भाजपनं आपली आहे ती मतं कायम राखली तर मग त्यांना ही निवडणूक आव्हानात्मक राहणार नाही. भाजपनं मागील 2 निवडणुकांप्रमाणे जर 5 लाखांपुढं मतं मिळवली तर मग ते सलग तिसऱ्यांदा विजयाचा गुलाल उधळून हॅट्रिक करू शकतात. त्यामुळं सोलापूर लोकसभा मतदारसंघात प्राप्त परिस्थितीत भाजपचं पारडं हे जड दिसत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची वाढती लोकप्रियता, गेल्या 5 वर्षातील विकास कामं, सर्वसामान्य जनतेसाठी राबवलेल्या विविध विकास योजना याचा निश्चितच मोठा लाभ भाजपला होऊ शकतो. आमदार प्रणिती शिंदे या अभ्यासू, हुशार आणि विकासाभिमुख नेतृत्व मानल्या जात असल्या तरी सोलापूर लोकसभेची निवडणूक त्यांच्यासाठी चॅलेंजिंग राहणार आहे. काँग्रेस आणि मित्रपक्षांना संपूर्ण तयारीनिशी आणि ताकदीनिशी लोकसभेच्या या रणसंग्रामात उतरण्याची तयारी करावी लागणार असून 1.5 लाखांच्या मताधिक्याचं शिवधनुष्य ते कशा पद्धतीनं पेलणार हे पाहणं सध्या अत्यंत महत्त्वाचं आणि औत्सुक्याचं ठरणार आहे, एवढं मात्र नक्की.